वर्षा येथे नुकताच आम्ही वर्षावरच्या गणपती बाप्पांचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये केलेलं आहे. दहा दिवस बाप्पा वर्षावर विराजमान होते आणि संपूर्ण महाराष्ट्राला आशीर्वाद देत होते. त्यामुळे निश्चितपणे त्यांच्या जाण्याची हुरहुर आम्हाला सगळ्यांना असतेच, पण पुढच्या वर्षी ते पुन्हा येतील याचा देखील आनंद असतो. आज राज्यभरामध्ये अतिशय उत्साहाने गणेश विसर्जन चाललेलं आहे. सगळीकडे उत्साह आहे. माझी सर्वांना विनंती आहे की अतिशय उत्साहात आपल्या सांस्कृतिक पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं विसर्जन पार पडलं पाहिजे आणि त्याचवेळी अतिशय शांततेनं कुठेही गडबड गोंधळ न होता हे विसर्जन सर्वांनी पार पाडावं अशा प्रकारची सर्व गणेश भक्तांना विनंती करतो. श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त व्हावा आणि पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुन्हा लवकरात लवकर यावे अशा प्रकारची गणपतींच्या चरणी प्रार्थना करतो.